काका, कधीपासून चहा बनवताय तुम्ही?
पाच सात वर्ष पाच सात वर्ष झाली सर्व्हिसला होता मी.
किती? पाच सात वर्ष झाले. अं, पाच सात वर्ष झाले का? काय नाव काका तुमचं?
राजकुमार कामटे.
राजकुमार कामटे. आणि कुठे सर्व्हिसला होता म्हणताय?
त्याला अंधेरीला तीस वर्ष गेली.
अंधेरीला. तीस वर्ष सर्व्हिस केली. कुठे?
महापे अंधेरी.
महापे काय?
महापे महापे आणि अंधेरीला.
महापे आणि अंधेरीला. आणि त्याच्यानंतर मग व्यवसाय सुरू केला का?
त्याच्यानंतर व्यवसाय झाला.
म्हणजे रिटायर झाल्यानंतर तुम्ही चहाचं चालू केलं का?
कंपनी बंद झाली ना, कंपनी बंद झाली.
हां, कंपनी बंद झाली. पण तीस वर्ष काम करून कंपनी बंद झाली, नंतर मग तुम्ही मग मग हा व्यवसाय निवडला का चहाचा?
आता तर हा व्यवसाय निवडला.
मग ते बरं होतं की अं, आता हा व्यवसाय?
बरं, व्यवसाय बरा आहे.
व्यवसाय बरा आहे आपला.
हम्म.
अच्छा, मग आपल्याकडे कुठल्या प्रकारचा चहा मिळतो?
आमच्याकडे साखरेचा बनतो,
हां,
गुळा साखरेचा बनतो, गुळाचा बनतो,
साखरेचा आणि गुळाचा.
कॉफी बनते, केसरी उकाळा बनतो, ब्लॅक टी बनते, ग्रीन tea, गवती चहा, विदाऊट शुगर सर्व.
अच्छा, एवढे प्रकारचे चहा वगैरे, कॉफी वगैरे मिळतात.
ते काय लावलेले.
हे बघा मंडळी, रेट्स पाहू शकतो आपण इकडे, रेट्स दिलेले आहेत. पेशवाई अमृततुल्य.
हो.
माझी काय फ्रँचायझी वगैरे घेतली आहे का?
नाही नाही, घरगुती मसाला.
आता तुमची स्वतःच आहे, म्हणजे हा ब्रँड स्वतःचाच आहे तुमचा. नाव छान दिलंय पेशवाई. म्हणजे बघू शकतो आपण चहा, मस्त चहा दिसतोय इथे.
त्या हम्म.
आणि मग काका, ॲड्रेस काय आपल्या इकडचा? लोकांना चहा प्यायचा असेल तर मग कुठे यावं लागेल?
दत्तवाडी, स्वामी समर्थ मठ, कळवा. हा कळव्याच्या पुढे. हा दत्तवाडी, हो, मठाजवळ, हो, कळवा.
दत्तवाडी, स्वामी समर्थ मठाजवळ, कळवा. अच्छा.